आजचे प्रमुख पाहुणे, सत्कार मूर्ती तथा व्याख्याते प्राध्यापक श्री M.M. Surnar sir, आंबेडकरी साहित्याचे गाढे अभ्यासक, आंबेडकरी चळवळीत काम करणारे उत्कृष्ट असे वक्ते, सक्सेस क्लासेस गंगाखेडचे संस्थापक, नुकताच 2025 समाजभूषण गौरव पुरस्कार याचे मानकरी सन्माननीय प्राध्यापक M.M. Surnar sir यांचा गंगाधरजी कांबळे आणि नितीनजी कांबळे शाल, पुष्पगुच्छ, हार आणि संविधानाची उद्देशपत्रिका देऊन त्यांचा आदरपूर्वक सत्कार करत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी सरांचा सत्कार करायचा आहे.
ओके.
सत्कार सुद्धा शाळेच्या वतीने होणार आहे.
सर, इकडे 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 बघा सर.
आंबेडकरांना एका शिक्षकाने प्रश्न विचारला की भीमराव, एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुला सांगता येईल का? आणि बाबासाहेब आंबेडकर लहान तुमच्यासारखेच वर्गामध्ये शिकत असलेले, ते म्हणाले, गुरुजी. आता गुरुजी म्हटल्याच्या नंतर गुरुजीचा प्रश्न काय असू शकतो तर आपण कल्पना करू शकतो. गुरुजीने प्रश्न विचारला होता की सांगा विद्यार्थ्यांनो की आपल्याला बघू शकतो आपण, पण ज्याला स्पर्श करू शकत नाही, हाताने त्याला पोचवू शकत नाही, अशी कुठली वस्तू आहे? आता हा जर प्रश्न मी तुम्हाला विचारला तर तुम्ही काय उत्तर द्याल मुलांना? काय आहे? हवा. बर, त्या वर्गात सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी अशाच प्रकारचे उत्तर दिले. कुणी सांगितलं की हवा आहे सर, आम्ही तिला पाहू शकतो पण त्याला हात लावू शकत नाही, त्याला स्पर्श करू शकत नाही. काही लोकांनी सांगितलं की सर, आकाशातला चंद्र आहे, सूर्य आहे, तारे आहे, त्यांना आम्ही पाहू शकतो पण त्यांना आम्ही स्पर्श करू शकत नाही. आणि मग आता शेवटचा विद्यार्थी भीमराव, तो पण वर्गाच्या बाहेर बसलेला होता. म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण या महापुरुषांना पूजत असताना, त्यांच्या विचारांना जाणून घेत असताना त्यांचं कार्य आणि कर्तृत्व काय आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य आहे आणि ते समजून आपण घेतलं पाहिजे. मित्रांनो, जसं कांबळे सरांनी सांगितलं की त्यांना बऱ्याच लोकांचे फोन आले की तुम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम घेत असताना त्यांनी मला सांगितलं की आपण 6 डिसेंबरला कार्यक्रम घेऊया, आम्ही तुमचा सत्कार.